शेगाव शहर पोलीस ठाण्याची गुन्हे उघडकीस आणण्यात उल्लेखनीय कामगिरी, ठाणेदार नितीन पाटील यांचा धडाकेबाज कार्यकाळ. शेगाव शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन पाटील यांनी गेल्या दहा महिन्यात कायद्याचे राज्य प्रस्थापित करत गुन्हेगाराचे कंबरडे मोडले आहे. बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सैनिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विविध कायदेशीर पद्धतीने कठोर कारवाई करत अनेक गुन्ह्याची उकल केली आहे. N D P S act अंतर्गत गांजा व अन्य अंमली पदार्थांविरुद्ध पाच गुन्हे दाखल करण्यात आले असून सर्व गुन्ह्याची उकल करत तब्बल बेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ई सी ॲक्ट अंतर्गत गॅस सिलेंडरचा गैरवापर रोखत एक गंभीर गुन्हा दाखल करून त्यांची यशस्वी उकल करण्यात आली असून रुपये एक पॉईंट तेरा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्रतिबंधित तंबाखू व गुटख्यांच्या विक्रीविरोधात कारवाई करून एक गुन्हा दाखल व उघडकीस आणण्यात आला आहे. रुपये सहा हजार एकशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त. तंबाखूजन्य उत्पादने विक्रीवर प्रतिबंध लावत चौदा गुन्ह्यामध्ये ब्याण्णव हजार दोनशे चार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वेश्या व्यवसायाविरोधात चार गुन्हे उघड करून समाज रक्षणाचे उदाहरण ठेवले. दारूबंदी अंतर्गत एकशे छत्तीस गुन्ह्यावर कारवाई करत दोन पॉईंट एकोणसत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. एकशे तीन जुगार गुन्ह्यावर कारवाई करून आठ पॉईंट सव्वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोनशे पंच्याऐंशी बी एन एस अंतर्गत एकशे पंचेचाळीस कारवाया नवीन फौजदारी गुन्ह्यानुसार गुन्हे दाखल करून तितक्याच यशस्वी कारवाया केल्या. तीन खून, तीन जबरी चोरी, चौदा मोटरसायकली चोरी तसेच दहा घरफोड्यांचे गुन्हे उघडकीस करत गुन्हेगारांना दिला मोठा दणका आहे. ही सर्व कारवाई ठाणेदार नितीन पाटील यांच्या तडफदार नेतृत्वात आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. शेगाव शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवत गुन्हेगारीवर नकेल बसवण्याचा धाडसी प्रयत्न प्रशासनाने केला आहे. शेगाव शहर पोलिसांच्या या कर्तृत्वाला जनतेतून प्रचंड प्रतिसाद मिळत असून पुढील काळातही ही मोहीम अधिक तीव्रतेने राबवली जाणार आहे. Maharashtra News Oneसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगाव, शेगाव, जिल्हा बुलढाणा.